Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पुणे शहरातील औकाफ ट्रस्ट किंवा इतर मुस्लिम समुदायाच्या वतीने गणेश विसर्जनादरम्यान मुस्लिम समाजाचा सहभाग आणि स्वागत करण्यात आले. गणेश विसर्जनाच्या दिवशी ईदचा सण आल्यामुळे जातीय सलोखा राखण्यासाठी मुस्लिम समुदायाने ईदची मिरवणूक पुढे ढकलण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पोलीस प्रशासनाला मोठा दिलासा मिळाला आहे आणि सर्वत्र याचं स्वागत होत आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशीच ईदचा सण आल्याने पुणे शहरातील मुस्लिम बांधवांनी सणामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये आणि जातीय सलोखा राखला जावा म्हणून एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मुस्लिम समुदायाची मुख्य मिरवणूक पाच सप्टेंबर रोजी न काढता आठ सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात येणार आहे. मुस्लिम समुदायाच्या या निर्णयामुळे पुणे पोलिसांवरील वाहतूक आणि सुरक्षेचं आवाहन कमी झालं आहे. या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत आणि कौतुक होत आहे, कारण हा निर्णय धार्मिक सौहार्दाचं उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.